मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये आदित्य रानूबाई यांची कहाणी ऐकणार आहोत. जेव्हा जेव्हा तुम्ही सूर्यनारायणाचे व्रत करता किंवा सूर्यनारायणासंबंधी जेव्हा कुठला व्रत असतात, जसे की पौष महिन्यामधले रविवारचे व्रत असतात, मकर संक्रांत असते, रथसप्तमीच्या वेळेस देखील तुम्ही ही कहाणी ऐकू शकता, वाचू शकता. आणि श्रावणात देखील सूर्यनारायणाचे व्रत केले जातात, तेव्हा तेव्हा ही तुम्ही कहाणी ऐकू शकता, वाचू शकता. आता पौष महिना चालू आहे, त्यामुळे बरेच जण सूर्यनारायणाचे व्रत करतात. त्या दिवशी रविवारी ही कहाणी ऐकली तरी चालेल आणि रथसप्तमीला, मकर संक्रांतीला देखील ही कहाणी ऐकली तरी चालेल. आणि तुमच्याच्याने शक्य झालं तर रोज सूर्यनारायणाला सकाळी तुमचं स्नान झाल्याच्या नंतर सूर्यनारायणाला अर्घ द्यायला विसरू नका, कारण की जे सूर्यनारायणाची पूजा करतात त्यांना आरोग्य समृद्धी लाभते. त्यामुळे तुम्ही रोज सूर्यनारायणाला अर्घ द्या. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आदित्य रानूबाईची कहाणी सांगणार आहे, ती तुम्ही पूर्ण नक्की ऐका. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. का आदित्य रानूबाई तुमची कहाणी. आटपाट नगर होतो. त्या नगरात एक ब्राह्मण राहत असे. तो दुर्वा आणावयास रानात जात होता. तिथं नागकन्या व देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणाने विचारलं, काय गो बायांनो, काय वसा वसता? तो त्या म्हणाला, तुला रे वसा कशाला हवा? उचशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. हा म्हणाला, नाही नाही, तसे मी करणार नाही. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. काय वसा तो मला सांगा. तेव्हा त्या म्हणाला, श्रावण मास येईल, पहिले आदित्यवारी मुकाट्याने उठावे, सचिल स्नान करावे, अग्नोदक पाणी आणावे, विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य रानूबाई काढावी, सहा रेघांचं मंडळ करावं, सहा सुतांच्या तातू करावा, त्याला सहा गाठी घ्याव्या, पानाचा विडा, फुलाचा झेला, दशागंधांचा धूप, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा, सहा मास चळावी, सहा मास पाळावी, मागी रथसप्तमी संपूर्ण करावं. कसं करावं? बोटव्याची खीर, गुळाच्या पोळ्या, लोणकढ, तूप मेहून जेवून सांगावे. असेल तर साडी चोळी, नसेल तर जोडगळ सरी द्यावी, नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि व्रताचं उद्यापन करावं. ब्राह्मणाने वसा पूर्ण केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाले. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणास बोलावून धाडलं. ब्राह्मण जातेवेळी भिवू लागला, कापू लागला. राणी म्हणाली, भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या घरी द्या. ब्राह्मण म्हणाला, आमच्या मुली गरिबाच्या, तुमच्या घरी कशा द्याव्यात? दासी कराल, बटकी कराल. नाही, तसं नाही करणार. राजाची राणी करू, प्रधानाची करू. मार्गशीर्ष महिना आला. ब्राह्मणाने मुलीची लग्न करून दिली. एक राजाच्या घरी दिली व दुसरी प्रधानाच्या घरी दिली. ब्राह्मण बारा वर्षांनी मुलीच्या समाचारास निघाला. राजाच्या घरी गेला. लेकीने पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा गुळ खा, पाणी प्या. गुळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक. ती म्हणाली, तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही. आज राजा पारधिनीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. हे ऐकून त्याच्या मनात राग आला. तो तिथून निघून गेला. तो प्रधानाच्या घरी गेला. तसेच तिनेही बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिले. बाबा पाणी प्या, गुळ खा. गुळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करायची आहे ते तू ऐक.
तुमची कहाणी नको ऐकू तर कुणाची ऐकू? घरात गेली. उतरंडीची सहा मोती, आपली तीन आपण घेतली, तीन बापाच्या हातात दिली. त्याने मनोभावे कहाणी सांगितली. लेकीने ती चित्तभावे ऐकली. नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला. बायकोने विचारलं, मुलीचा समाचार कसा आहे? त्याने उत्तर दिले, जिने कहाणी ऐकली नाही ती दरिद्री पडली आणि जिने कहाणी ऐकली नाही ती दरिद्री पडली आहे, दुःखाने गाजली आहे. राजा मुलखावर निघून गेला. जिने कहाणी ऐकली ती भाग्याने नांदत आहे. जिकडे जी दरिद्री झाली होती तिने आपल्या लेकाला सांगितले, मावशी आनंदात आहे, तिकडे जाऊन तिने काही दिले ते तर ते घेऊन ये. पहिल्या आदित्यवारी पहिला मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. अग अग दासींनो, तुम्ही दासी कुणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. दासीने जाऊन सांगितले, तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. फाटके नेसला आहे, तुटके पांघरला आहे, तळ्याच्या पाळीला उभा आहे. परसादाराने घेऊन या. परसदाराने घेऊन आल्या. न्हावून माखू घातला, पितांबर नेसायला दिला, जेवू खाऊ घातलं, कोहळा पोखरला, होनमोहरा भरल्या जाताना कुठे ठेवू नकोस, विसरू नकोस, जपून घेऊन जा. तो वाटेने जाऊ लागला. तो सूर्यनारायण माळाच्या रूपाने आला. हातीचा कोहळा काढून नेला, घरी नेला. आईने विचारले, काय रे बाबा, मावशीने काय दिले? दैव दिले, कर्माने नेलं. मावशीने दिलं होतं पण ते सर्व गेलं. पुढे दुसऱ्या आदित्यवारी दुसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. प्रधानाच्या दासीकडून प्रधानाच्या राणीला निरोप पाठविला. प्रधानाच्या राणीने त्याला घरी घेऊन न्हाऊ माखू घातलं, जेवू खाऊ घातलं, काठी पोखरून होनमोहरांनी भरून दिली. बाबा, कुठे ठेवू नको, विसरू नको, जपून घरी घेऊन जा, असे सांगितले. वाटेत सूर्यनारायण गुरख्याच्या रूपाने आला. हातची काठी काढून घेतली, घरी गेला. झालेली गोष्ट आईस सांगितली. दैव दिले ते सर्व कर्माने नेलं. पुढे तिसऱ्या आदित्यवारी तिसरा मुलगा गेला. त्याला पहिल्यासारखेच घरी नेऊन न्हाऊ माखू घालून नारळ ठेवून पोखरून होनमोहरांनी भरून दिला. जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून तो पाणी प्यावयास विहिरीत उतरला. तो नारळ गडगडून विहिरीत पडला. मुलगा घरी आला. आई गं, मावशीने दिले पण दैवाने ते सर्व बुडाले. चौथ्या आदित्यवारी चौथा मुलगा गेला. त्याला पण पहिल्यासारखाच न्हाऊ माखू जेवू खाऊ घातलं. दह्याची शिदोरी होनमोहरांनी घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला. हातची शिदोरी घेऊन गेला. तो घरी गेला. आईने विचारलं, मावशीने काय दिलं? आई गं, मावशीने दिले पण दैवाने ते सर्व नेले. पाचव्या आदित्यवारी आपण उठली. तळ्याच्या पाळी उभी राहिली. दासीने तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीने तिलाही परसदाराने घरी नेली. न्हाऊ माखू घातली, पैठणी नेसायला दिली. प्रधानाची राणी आदित्यवारी कहाणी करू लागली. काय वसा करतेस ते मला सांग. बहीण म्हणाली, अगं ग पापिणी चांडाळणी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीने विचारलं, याला काय उपाय करू? तेव्हा तिने वसा सांगितला. ती बहिणीच्या घरी राहिली. श्रावण मास आला. बहिणीने सांगितल्याप्रमाणे तिने सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आले. राजानं बोलावणं धाडलं. मावशी मावशी, तुला छत्र आली, चामर आली, पाईक आले, परवर आले. मला रे पापणीला एवढं ऐश्वर्य कोठले? बाहेर जाऊन दाराशी पाहते तो राजा राजा बोलावू आला आहे.
तशी ती घरी जायला निघाली. एकमेकीला बहिणीने बहिणीने आहेर केले. वाटेने जाऊ लागली. तर पहिल्या मुक्कामात स्वयंपाक केला. राजाला वाढले. आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा बहिणीची आठवण झाली. करारे हाकारे पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी काही नाही. वाटेने एक मोळीविका जात होता. त्याला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐकायला ये. तो राणीकडे आला. तशी सहा मोते राणीने घेऊन तीन त्याला दिली व तीन आपल्या हातात ठेवली. त्याची लाकडाची मोळी होती ती सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. तेव्हा राणीने त्याला वसा सांगितला. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या मुक्कामास गेली. स्वयंपाक केला, राजाला वाढले, आपले पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, तापाशी नाही, काही नाही. एक माळी चिंतेत बसला आहे. त्याला बोलवले आणि म्हटले, आमच्या बाईची कहाणी ऐका. तो म्हणाला, तुमची कहाणी ऐकून मी काय करू? मी आपल्या चिंतेत बसलो आहे. असे म्हणून तो आला. तशी राणीने सहा मोती आणली. तीन त्याला दिली, तीन आपण घेतली. राणीने कहाणी सांगितली. ती त्या त्याने मनोभावे ऐकली. माळ्याचा मळा पिकू लागला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा तो मला सांगा. राणीने त्याला वसा सांगितला. पुढे तिसऱ्या मुक्कामास गेली. तिथं तिनं स्वयंपाक वगैरे केला. नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, तापाशी नाही, काही नाही. एका म्हातारीचा एक मुलगा वनात गेला होता. एक डोहात बुडाला होता. एक सर्पाने खाल्ला होता. तिला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐक. ती म्हणाली, कहाणी ऐकून मी काय करू? मी मुलासाठी रडते आहे. बरे येते असे म्हणून ती आली. मग राणीने तिला कहाणी सांगितली. ती तिने चित्तभावे ऐकली. तिचा मुलगा वनात गेला होता तो आला, डोहात बुडाला होता तो आला, सर्पाने खाल्ला होता तो आला. ती बाई म्हणाली, बाई कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. मग राणीने तिलाही वसा सांगितला. चौथ्या मुक्कामास गेली. तिथं पण पहिल्यासारखंच केलं. कोणी उपाशी नाही, तापाशी नाही, काही नाही. कुणा कुणा डोळा मासाचा गोळा, त्याला हात नाही पाय नाही, असा एक मनुष्य रस्त्यावर पडला आहे. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतले. पालथा होता तो उताना केला. सहा मोते होती, त्यातली तीन आपण घेतली व तीन त्याच्या बेंबीवर ठेवली. राणीने कहाणी सांगितली. ती त्याने मनोभावे ऐकली. त्याला हातपाय आले, देह दिव्य झाले. तेव्हा तो म्हणाला, बाई कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा तो मला सांगा. राणीने त्याला पण वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी आले. स्वयंपाक केला. षडस पक्वाने जेवायला केली. सूर्यनारायण जेवायला आले. भोजनास बसले. त्यांना पहिल्या घासास केस लागला. ते म्हणाले, अगं अगं, कोण्या पापिणीचा केस आहे? राजाच्या राणीला बारा वर्ष दारिद्र्य आलं होतं. तिने आदित्यवारी वळचळणी खाली बसून केस विंचरले होते. काळं चवाळं डोईचा केस, वळचळणीचा काठी डाव्या खांद्यावरून वेशीबाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला. तसा कोणालाही होऊ नये. ब्राह्मण मोळीविक्या म्हातारीला इत्यादींना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. अशा प्रकारे ही आदित्य रानूबाईची कथा आहे. ही कथा तुम्ही पौष महिन्यातील रविवारी किंवा रथसप्तमीला किंवा मकर संक्रांतीला किंवा श्रावण मासातील जेव्हा आपण रविवार करतो तेव्हा ही कथा तुम्ही वाचू शकता, ऐकू शकता आणि कुठल्याही रविवारी देखील तुम्ही ही कथा वाचू शकता, ऐकू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही कहाणी ऐकायला मिळेल. धन्यवाद.